ओम शांती. 3 डिसेंबर 1983. संगमयुगी ब्राह्मण, चतुर सुजान सौदागर रत्नागर. आज रत्नागर बाप आपल्या सौदागर मुलांना पाहत आहेत. जगाच्या तुलनेत भोळे मुलं आहेत, पण भोळ्या मुलांनी चतुर सुजान बापाला जाणले. तुम्ही लोकांनी मूळ ओळखले. दुनियावाले विस्तारामध्ये मूळ शोधत आहेत. ओळखण्याची नजर कल्पकल्प तुम्हा मुलांनाच प्राप्त होते. तुम्ही माझा बाबा म्हणून रत्नागरशी सौदा करता. ज्ञानसागर बाबा, रत्नागर बाबा रत्नांच्या थाळ्या भरून भरून देत आहेत. त्या रत्नांशी तुम्ही खेळता, त्या रत्नांनी तुमची पालना होते. रत्नांमध्येच तुम्ही झोके घेतात. हिशोब करता येणार नाही इतके रत्न आहेत. अमृतवेले उठल्या उठल्या बाबांना भेटणे म्हणजे रत्नांशी खेळणे. पूर्ण दिवसभर रत्नांचाच धंदा करताना बुद्धीमध्ये ज्ञानरत्नांचे पॉइंट मोजताना तुम्ही रत्नांचे सौदागर, रत्नांचे मालिक आहात. जितके वापरले तितके वाढत जातात. लक्ष तर सगळ्यांचे नंबर वन बनण्याचेच आहे ना? नंबर वन आत्मा नेहमी रत्नांमध्ये इतकी बिझी असतील की त्यांना दुसऱ्या गोष्टी पाहायला, ऐकायला, त्यांचा विचार करायला वेळच नसेल. माया पण त्यांना बिझी पाहून वापस जाईल. अर्धा कल्प मुलांनी ईश्वरासाठी गीत म्हटले. आता ईश्वर मुलांसाठी गीत गातात. किती भोळे, किती प्यारे, गोड गोड मुलं.
ही स्मृती नेहमी निर्माण बनवीन. स्व-अभिमानच्या नशेमध्ये स्थित करेन. आज ब्रह्मा बाबांना अंजान मुलांची आठवण येत आहे. अशा मुलांना शांतीच्या शक्तीच्या मदतीची गरज आहे. त्यांना जाणीव झाली आहे की आता शांतीच्या शक्तीची आपल्याला गरज आहे. त्यांना रस्ता दाखवण्याचे कार्य तुमचे आहे. एकता आणि दृढता हे दोन साधन रस्ता दाखवण्यासाठी उपयुक्त आहेत. संघटनची शुभ भावना अशा आत्म्यांना भावनेचे फळ देण्याला निमित्त बनेल. सर्वांचा शुभ संकल्प त्यांच्यामध्येही शुभ कार्य करण्याचा संकल्प उत्पन्न करेल. जेव्हा सगळ्यांच्या शुभ संकल्पाची आहुती पडते तेव्हाच मोठे कार्य संपन्न होते. बाबांना प्रत्यक्ष करण्यासाठी बाबा आला आहे हा आवाज पसरवण्यासाठी झेंडा फडकवायचा आहे. असा विचार करा, जे आजपर्यंत झालं नाही ते आम्ही करून दाखवू. बापदादा म्हणतात, सगळ्यात मोठा खजिना आहे खुशी. अविनाशी बापाचा अविनाशी खजिना मिळाला म्हणून खुशी गायब होऊ शकत नाही. तुमची खुशी पाहून लोकांनी विचारलं पाहिजे की तुम्हाला काय मिळालं. हीच ज्ञान आणि योगाची प्रत्यक्षता आहे. एक बाप, दुसरा नाही कोणी. याच लगनमध्ये मगन असाल तर विघ्न टिकणार नाही. विघ्न आले तरी प्रभाव पडणार नाही. स्वतःच प्रभावशाली बनले तर कोणाचा प्रभाव पडू शकत नाही. जसे सूर्याला कोणीही लपवू शकत नाही, तसेच प्रभावशाली आत्मा कोणाच्या लपल्याने लपू शकत नाही.
बाबा आणि बाबांच्या सोबत पार्ट करणारे विशेष पार्टधारी तुम्ही मुलं आहात. श्रेष्ठ आत्मा आहात. तुमच्यासारखे श्रेष्ठ पार्ट कोणाचेच नाही. महात्मा बनू शकतात, धर्मात्माही बनू शकतात, पण तुम्ही मुलं आहात. रात्र दिवसा इतका फरक आहे. असे आपले श्रेष्ठ भाग्य नेहमी स्मृतीमध्ये ठेवा. अविनाशी वर्षा मिळतो म्हणजे बाबांची आठवणही अविनाशी पाहिजे. घर बसल्या बिना मेहनतने बाबांनी स्वतःची ओळख सांगितली आणि आपलं बनविलं. धर्मात्मा, महात्मा मोठा भाऊ असू शकतो, बाप नाही. भाऊकडून कधी वरसा मिळत नाही. असे नेहमी खुशीच्या खजान्यामध्ये खेळत राहा, रत्नांशी खेळत राहा. ओम शांती.